काही दिवसापासून महाराष्ट्रातला शेतकरी संभ्रमात आहे एकीकडे एक परभणीमध्ये निर्दान होतो अर्ध्या भागामध्ये पाऊस पडला अर्ध्या भागात पाणी नाही अशी परिस्थिती असताना शेती अडचणीत असताना यांना पन्नास पन्नास हजाराचे केक आणावेषय वाढतात स्वतःचे वाढदिव साजरे करावे वाढतात आणि राज्याचा कृषी मंत्री रमी पे आर आजावना महाराज खेळत रमी खेळतो ह्या ह्या कृषी मंत्र्याची तर लायकी अशी आहे की त्याने एखादा पत्त्याचा क्लब काढावा आणि तिथेपासून केटी घ्यावी महाराष्ट्राचा कृषी मंत्री आहे आणि कृषी बिलावरती चर्चा चालली आहे इथे बचोभाऊ सारखा नेता दिवस रात्र झटतोय त्याला रा कर्जमाफीसाठी आणि त्याच्यावर चर्चा चालू असताना समिती नेमाची पाळी येत असताना आणि हा खाली बसून रमी खेळतो हे कुठल्या अँगल कृषी मंत्री वाटतात यांना लाटा घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे निर्धार मेळावा घेता तुम्ही कसला निर्धार घेताय शेतकऱ्याची माती करायचं महाराष्ट्राला विकायचा निर्धार करताय काय पन्नास हजारचा केक के कापायला पैसा येतो तुमच्याकडे पैशाची उधळपट्टी करायला पैसा येतो आणि कर्ज माफी द्यायला हमी भाव द्यायला तुमच्याकडे वेळ नाही पैसा नाही हा मूर्खपणा झाला आणि सरकार बरखास्त करायची वेळ आलेली आहे मराठवाड्यातील शेतकरी हवालदिल झालाय पेरणीपासून आजही मनाव तसा पाऊस नाहीये कुठं दुबारी पेरणीचं संकट आहे कुठं बियाणाची क्वालिटी नाही कुठं औषधांची क्वालिटी नाही अशा ठिकाणी कृषी मंत्री हे कुठेतरी रमी खेळताना दिसत आहेत लाखोंची उधळपट्टी ही काल परिभनीमध्ये तत्कर्यांच्या वाढदिवसासाठी करण्यात आली बॅनरबाजी करण्यात आली आहे काल मुख्यमंत्र्यांनी कान टुसलेले आहेत पण किमान अजित पवार यांनी किंवा यांनी ह्या गोष्टीत लक्ष द्यावं कुठेतरी शेतकऱ्यांसाठी संवेदनशीलता दाखवावी व कर्जमाफीचा निर्णय घ्यावा